जगातील 7 आश्चर्यापैकी एक आश्चर्य म्हणजे तथाकथित प्रेमाचं प्रतीक असलेला ताजमहाल ज्या मुघल बादशाने बांधला तो मुघल सम्राट शहाजहान याने आपल्या स्वतःच्याच मुलीशी लग्न केले असा काही इतिहास सांगितला जातो. मुघल बादशाह शहाजहानने खरोखरच स्वतःच्या मुलीशी लग्न केले होते का? ताजमहाल बांधण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या मुघल सम्राट शहाजहानची कहाणी कट कारस्थानांनी गुंतलेली आहे. कालांतराने पसरलेल्या सर्वात धक्कादायक अफवांपैकी एक म्हणजे शहाजहानने त्याची स्वतःची मुलगी जहाआरासोबत लग्न केले असा दावा आहे. त्याचं कारण असं आहे की शहाजहानची आवडती पत्नी मुमताज महलच्या मृत्यूने निराश झालेला सम्राट जहाआरा तिची मृत्यू झालेली आई हिच्याशी आश्चर्यकारक साम्य असल्यामुळे तिच्याकडे आकर्षित झाला. पण वस्तुस्थिती आणि काल्पनिक गोष्टी वेगवेगळ्या असू शकतात. यासाठीच आपण या व्हिडिओमधून काही ऐतिहासिक तथ्य उलगडण्याचा प्रयत्न करू. 17 जून 1631 रोजी बादशाह शहाजहानच्या 14व्या मुलाच्या जन्मानंतर मुमताज महलचे निधन झाले. तेव्हा शहाजहानला खूप दुःख झाले. मुमताज केवळ शहाजहानची पत्नीच नव्हती तर आवडती पत्नी होती आणि तिच्या सन्मानार्थ बांधलेल्या भव्य समाधीची प्रेरणा होती. मुमताजचे निधन शहाजहानसाठी एक मोठा धक्का होता. तो तिच्या मृत्यूने खूप दुःखी झाला होता. त्याच्या दुःखाच्या काळात शहाजहान आणि त्याची मुलगी जहाआरासोबतचे नाते चर्चेचा विषय बनला. आईच्या मृत्यूच्या वेळी फक्त 17 वर्षाची असलेली जहारा तिच्या वडिलांसाठी म्हणजेच शहाजहानसाठी भावनिक आधार होती. फक्त 17 वर्षाची असलेली जहारा हुबेहूब तिची आई मुमताजसारखी दिसत होती. त्यामुळे शहाजहानचे इतर मुलांपेक्षा तिच्यावर जास्त प्रेम होते. त्यातूनच शहाजहानने स्वतःच्या मुलीसोबत लग्न केले. या घटनेला खूप जास्त ऐतिहासिक पुरावा मिळत नाही. ऐतिहासिक दस्तावेजवरून जहाआरा ही एक सुशिक्षित आणि धर्माभिमानी मुस्लिम मुलगी होती आणि तिला राजकारणाची चांगली समज होती. तिच्या वडिलांना त्रास होत असला तरी त्यांचे नाते वडील आणि मुलींच्या मर्यादेपलीकडे गेले होते. या दाव्याला समर्थन देण्यासाठी कोणतेही ठोस पुरावे नाहीत. ऐतिहासिक नोंदी आणि समकालीन वृत्तांतात शहाजहान आणि जहारा यांच्यातील वैवाहिक संबंधाच्या कथेला सत्य मानता येत नाही. इतकं असलं तरी शहाजहान आणि त्याची मुलगी जहारा यांचे संबंध इतरांसाठी चर्चेचा विषय नक्कीच बनला होता. म्हणून मग अफवांना तोंड देण्यासाठी आणि त्याची प्रतिष्ठा जपण्यासाठी शहाजहानने जहाआराला पातशाह बेगम ही पदवी बहाल केली. शहाजहानच्या जहाआराशी झालेल्या लग्नाबद्दल अफवांना ब्रिटिश वसाहत काळात विशेष महत्त्व प्राप्त झाले. मुघल साम्राज्याच्या पतनानंतर आणि ब्रिटिश नियंत्रणाच्या उदयानंतर मुघल सम्राटांबद्दल विविध कथा आणि अफवा उदयास आल्या. त्यापैकी काही खळबळजनक किंवा विकृत अफवा होत्या. आधुनिक इतिहासकार सामान्यतः या अफवेला निराधार गोष्टी म्हणून फेटाळून लावतात. शहाजहानने त्याच्या मुलीशी लग्न केले या दाव्याला पुष्टी देणारे कोणतेही ठोस पुरावे किंवा विश्वसनीय साक्षीदारांचे अहवाल नाहीत. ही कहाणी जरी मनोरंजक असली तरी बहुतेक विद्वान ऐतिहासिक वस्तुस्थितीऐवजी अफवा मानतात.
शेवटी शहाजहानच्या त्याची मुलगी जहारा हिच्याशी झालेल्या कथित लग्नाची कहाणी मुघल इतिहासाचा एक आकर्षक पण संशयास्पद भाग आहे. अनेक ऐतिहासिक मिथकांप्रमाणे शहाजहान आणि मुलगी जहारा यांच्यात झालेल्या लग्नाचे ठोस पुरावे मिळत नाही, म्हणून याही घटनेला पुस्तकाच्या पानात कैद झालेला इतिहास समजू. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.